Good morning everyone. आणि सकाळचे वाजले साडेपाच आणि आता आम्ही काय केलं आहे, सगळं हे पॅक केलं आहे. ह्याच्यामध्ये हे एक्स्ट्रा झालं ना यावेळी म्हणून, पण ही बॅग फक्त बसेल याच्या आतमध्ये आणि ही जी आहे ती विनी तुला हातात धरावी लागेल आणि हे डायरेक्टली क्लोज होईल, म्हणजे आपलं झालं सॉर्टेड. आता फक्त हे सामान बाईकवर लावायचं आहे, बाईक लोड करायची आहे आणि मेन गोष्ट पेट्रोल भरायचं आहे. अजून पेट्रोल भरणं बाकी आहे, कारण की इकडे आलो त्याच्यानंतर बाईकवर हार्डली फक्त आपण काहीतरी थोडं एक राऊंड मारलं आहे because बंद नको ठेवायला. आणि <clears throat> tank बॅगमध्ये पण नॉर्मल जे सामान आहे ते सगळं जाईल. ह्याच्यात डॉक्युमेंट्स असतात, इकडे काही औषध वगैरे ठेवले आहेत इमर्जन्सी काय लागलंच तर. आणि ह्याच्यात पॉवर बँक असते because charging करत राहायला वाईल रायडिंग काही ना काहीतरी गोप्रोची बॅटरी कमी होते किंवा हा जो कॅमेरा ज्याच्यात तुम्ही ब्लॉग बघताय त्याची बॅटरी कमी होते किंवा मोबाईल चार्ज करायचा असतो. सो मग त्याचं ते सगळं कॅल्क्युलेशनप्रमाणे चालूच असतं. आता फटाफट सगळं हे आवरायचं आहे आणि लगेच निघायचं आहे ऑन the bike. आणि बाईक लोड करताना पण दाखवेल, कारण की इकडनं निघणं खूप हार्ड असतं. आता वाजलेत फाय फिफ्टी सेवन. सगळं आवरून बाईक लोड करून आपण निघालेलो आहोत ठाण्यासाठी. आणि आज त्रिपुरी पौर्णिमा आहे ना, तर खूप गर्दी होती, लाईन प्रॉपर मार्केटपर्यंत होती आज. पण आपलं काल दर्शन चांगलं झालं. आता स्वामींकडनं आज्ञा घेऊन निघालो आहोत, परत येऊ लवकरच. shree swami samarth. जोपर्यंत सनराईज होत नाही तोपर्यंत आपण कंटिन्यू चालवू आणि मग थोडं ट्रान्झिशन ब्रेकसाठी थांबू, कारण की आता पूर्ण काळोख आहे ना, मग सूर्य उगवल्यावर थोडंसं ऊन आल्यावर ना डायरेक्ट डोळ्यांना त्रास होईल कंटिन्यू चालवल्यावर. मग तेव्हा आपण कुठेतरी चाय आणि पेट्रोल पंपवर थांबू, कारण की पेट्रोल पण भरायचं आहे. तोपर्यंत कंटिन्यू चालवत राहिलो तर चांगलं रिदम पण पकडेल, म्हणजे कंटिन्युटी राहिली तर आपण फटाफट पोचू. तसं एस्टिमेटेड टायमिंग तीन दाखवत आहे, ह्याच्यात चार वाजून पंचवीस मिनटं, पण बघूया आता. जस्ट solapur क्रॉस करतोय आणि इतकं थंड आहे ना इथे, सकाळ आहे ना मे बी म्हणून, पण खूप थंड वाटतंय.
आई ग, लोडेड बाईक आहे ना, कधी पण सांभाळूनच चालवावी लागते. हां, आता जर टॉप बॉक्स नसता तर आपण एकदम फास्ट फास्ट चालवू शकतो बिंदास. टॉप बॉक्समध्ये कसं सामान लोड आहे ना ऑलरेडी, मग ते सगळं जरा बघून स्वतःला रिमाइंड करावं लागतं की त्याच्यात सामान आहे, टॉप बॉक्स लागलेला आहे. आता लागला एन एच सिक्स्टी फाईव्ह. आता फुलच करून घेऊ पेट्रोल. solapur highway ला लागलेलो आहे आणि हा टोल क्रॉस केला की मग कुठेतरी चांगली जागा बघून थांबूया खायला. इथे काही नव्हतं आणि एवढ्या सकाळी इथे काही मिळणार सुद्धा नाही. अरे याला कुठून जायचं याला, सगळे लॉरी ट्रक्स निघालेत highway ला. We are just crossing Mohol. अजूनही एकही चांगलं हॉटेल आलेलं नाहीये, काय बोलणार, कारण की आता अजून सकाळचे सात वीस झालेत ना, मे बी उघडले नसतील लोक, अजूनही हॉटेल धाबा ओपन नाही झाले असतील. सा एट थर्टी वगैरेच्या आसपास चांगलं मिळेल आपल्याला, किंवा इंदापूरच्या आसपास कुठे बघूया. आता रस्त्यात एक मध्येच अचानक मोठे मोठे खड्डे आले दोन, खटाखट, इतक्या मोठ्या highway ला खड्डे. पण अक्कलकोटवरून निघताना ना नेहमीच खूप जीवावर येतं, असं वाटतं अजून राहू अजून राहू. ते प्रकाश जरा चांगला वाटतंय, इथे बघू, बंद आहे. आताच आम्ही थांबलो हॉटेल जयशंकरला आणि थंडी खूप आहे. Pune only one seventy one sixty eight kilometre बाकी आहे आता. मध्ये किती खड्डे आले बाप रे. आणि आताशी आठ वाजून दहा मिनिटात झाल्यात. सो अजून खूप टाइम आहे आपल्याकडे.
पोहे एन्जॉय करू. आणि बाईक खूप छान परफॉर्म करते, फिंगर्स क्रॉस. आणि फास्ट फास्ट चाललो आपण, पटापट पोहोचू विदाऊट हॉल्ट. आता आपण डायरेक्ट इथेच चांगलं हॉटेल भेटलं, जयशंकर, तर इथे थांबलोय, ब्रेकफास्ट करतो, चाय पिऊ. आणि तुम्हाला कसं वाटतंय हा ब्लॉग मला नक्की कमेंट करून कळवा, because हे असं highway ने जात असताना असं मस्तपैकी हम्म, पोहे वेगळी मजा आहे. आता नऊ वाजून तेरा मिनटं झालेत. मस्त होता ब्रेकफास्ट. आता फटाफट पुणेलाच थांबूया आपण डायरेक्ट, आता डायरेक्ट लंच ब्रेकसाठी, because मध्ये काय थांबण्यात आता अर्थच नाही आहे. आणि चहा वगैरे पिऊन पण घेतलं, ते थोडं ब्रेक घेणं गरजेचं पण होतं, because आपण काळोखातून बाईक चालवणं स्टार्ट केलं आणि मग थोडा ब्रेक पण गरजेचा होता. काय रस्ता होता यार. ॲक्च्युली त्याने आम्ही जाताना असं गेलो होतो, येताना त्यांनी शॉर्टकट म्हणून इथून आणलं, पण तो रस्ता खूप खतरनाक होता, बघितलं ना तुम्ही.
वाकडं तिकडे या टीचरला दाखवायचं.
आता आपण खडकी क्रॉस करतोय आणि pune फक्त नव्याण्णव किलोमीटर बाकी आहे. पण आता प्लेझेंट आहे ॲटमॉस्फिअर ॲक्च्युली. अजून बारा वाजले नाही ना, जसं बारा वाजायला येतील ना तसं तसं ऊन जास्त लागायला लागेल. पण आपलं हेल्मेट टचवूड खूप चांगलं आहे, ज्याच्यामध्ये ग्लेअर पण ऑलरेडी आहे, सो त्यामुळे मला एवढा काय डोळ्यांना त्रास नाही होतो उन्हाचा. मस्त eighty five ninety ninety five hundred चालू आहे गाडी नॉनस्टॉप. हो, कोणाला ऊस हवा असेल तर प्लीज फ्री ऑफ कॉस्ट आहे, घेऊन टाका. वाटतंय आता आपण उरळी कांचन क्रॉसिंग करतोय आणि pune थोड्या वेळातच पुण्याला पोहोचू. आता डायरेक्ट लंचसाठीच थांबणार आहे, डायरेक्ट आपल्या फेवरेट हॉटेलला, कामत हॉटेल फ्रॉम लोणावळा. एक मस्त हॉटेल आहे ते आणि घाटाच्या थोडं आधीच आहे ना, तर थोडं रिलॅक्स करू, खाऊ आणि पुन्हा बॅक टू the form. इलेक्शनची जी चेक इन असेल ही. आता जसं pune आपण एंटर केलं आहे ना, तेव्हापासून खूप गरम व्हायला लागलं, म्हणून मी थोडा फ्लॅप ओपन करून गाडी चालवत होतो. मे बी तुम्हाला व्हॉइस चेंजेस आता कळला असेल. आता फ्लॅप बंद केला. कोणी जर पुण्यामधून वा बघत असेल तर बिग थम्सअप आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Skycap vlogs हा एक बेनिफिट असतो ॲडव्हेंचर बाईकचा. ट्रॅफिक झालं तरी आपण साईडने जाऊ शकतो एकदम स्मूथली, फक्त थोडं आरामात, किंवा कारण की रेती आहे ना खाली. हो, हा ट्रक बंद पडला आहे का ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. कार्ला येणार आहे, कार्ला एकविराईचं मूळ स्थान. आपण पण जाऊ कधीतरी देवीच्या दर्शनाला. जस्ट लोणावळा आलं आणि आता वाजले दोन वाजून वीस मिनटं. आपण खूप फटाफट आलो आहे I guess. आणि बिलीव्ह नाही होत आहे, दोन वीस झाले आणि आपण लोणावळ्याला पोचलो सुद्धा. चांगला स्पीड मेंटेन केला आहे आपल्या Vstrom एक्सप्रेसने. <laughs> आणि आता ॲक्च्युली इकडनं थोडं कामत हॉटेलमध्ये खाऊ, ब्रेकफास्ट करूया आणि मग बघू पुढे. Let's see, काहीतरी चांगलं खायला मिळालं तर मस्त मजा येईल. आता फायनली आपण परत आलोय हॉटेल कामतला. हो, काय राईड होती. आता काय ऑर्डर करायचा हा प्रश्न पडतोय. भले आता दोन तास आहे, पण ते आता तो हे आहे ना, आपण गाडीवरच असल्याचा हे फील आहे अजूनही. सो बघू आता काहीतरी चांगलंच ऑर्डर करू. मी खूप वियर्ड कॉम्बिनेशनमध्ये खातोय, चीज पराठा विथ लसुणी पालक भाजी. एवढ्या राईड नंतर मग एक ट्रीट म्हणून मी असं खातो कधी कधी. आणि विनी तर आपलं नान आणि चीज पराठा खात्या. हम्म, खूप अमेझिंग लागतं, कधीतरी खाऊन बघा. <laughs> आता आपण लोणावळ्यावरून उतरतोय मस्तपैकी. खूप मोठा ब्रेक झाला ॲक्च्युली. आता वाजले थ्री फोर्टी थ्री कारण की बराच वेळ काय खाल्लं नव्हतं ना, आणि त्या कामातमध्ये कसं भरपूर वेळा जातो आपण, जेवतो, तर अंदाज आहे की तिथे कसं मिळतं काय. त्यामुळे व्यवस्थित रिलॅक्स होऊन तिथे जेवलो, चाय कॉफी पण पियालो आणि आता निघतोय ठाण्यासाठी. दाखवतोय साडेसहा, पण बघू आपण किती वेळात पोचतो, because पनवेलला ट्रॅफिक वगैरे लागलं तर काय आयडिया नाही, पण होप सो नको लागायला. हम्म. आता तर काय नाही, पण जेव्हा डिसेंबर येईल ना थर्टी फर्स्ट, तेव्हा हा रस्ता फुल जाम असतो. एकदा मी कुठून तरी येताना मी पाहिलेला फुल रस्ता जाम, सगळे या पुण्या साईडला चालले होते का लोणावळ्याला चाललेले I don't know, पण पूर्ण रस्ता जाम होता हा घाटसुद्धा, म्हणजे इतके लोक जातात. आता हा विकेंड नाही आहे, वीकडेजमध्ये आपण travel करतोय म्हणून एवढी आपल्याला रश नाही भेटत आहे. आता आपण हा ऐरोलीचा टोल प्लाझा क्रॉस करतोय फायनली, शेवटचा म्हणजे या आपल्या ट्रिपचा. पुढे तो आपला टोल नाका लागणार आहे तो तर वेगळीच गोष्ट आहे, कारण की तिकडनंच मी राईड मारणार हरिओम नगरसाठी. बट हा आपला लास्टचा टोल प्लाझा. हा डिवायडर आहे ना, कळतच नाही कधी कधी, पटकन आपण सरळ निघून जातो, त्यामुळे इथे खूप लक्ष ठेवून यावं लागतं. आता गाडीचा आवाज बघा फक्त, फॅन इतका जोरात फास्ट झाला आहे ना थंड होण्यासाठी.